नमस्कार. प्रकाशा गावात कोंबड्यांच्या कचऱ्यांमुळे नागरिक हैराण, दक्षिण काशीच्या सौंदर्याला बाधा. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या प्रकाशा गावात उघड्यावर टाकल्या जाणाऱ्या कोंबड्यांच्या कचऱ्यांमुळे नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. गावातील मुख्य रस्त्यावर सर्रासपणे हा कचरा टाकला जात असल्यामुळे परिसरात तीव्र दूर दुर्गंधी पसरली आहे. यामुळे गावाच्या स्वच्छतेला आणि सौंदर्याला मोठी बाधा पोचली आहे. आरोग्याच्या समस्यांचा मोठ धोका. या कचऱ्यामुळे केवळ दुर्गंधीच नव्हे तर आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होण्याची भीतीही यावेळी व्यक्त केली जात आहे. उघड्यावर पडलेल्या या कचऱ्यावर डास, माशा आणि इतर किड्यांचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता असून विशेषतः लहान मुले आणि वृद्धांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या समस्येबाबत गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत. मात्र या तक्रारीकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. कोंबडी विक्रेते आणि संबंधित व्यावसायिक हा कचरा शास्त्रीय पद्धतीने नष्ट करण्याऐवजी तो उघड्यावर टाकत आहेत. या अनधिकृत कृतीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. गावाच्या स्वच्छतेसाठी आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. प्रशासनाने संबंधित व्यावसायिकांना योग्य त्या सूचना द्याव्यात, कचरा विल्हेवाटीसाठी योग्य जागा निश्चित करावी आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी प्रकाशा गावातील नागरिक करत आहेत. अन्यथा या प्रश्नावर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. अनिल गुरव, प्रकाशा.